एक काळ असा होता जेव्हा सत्ता मिळवण्याचा मार्ग विशिष्ट समुदायाच्या तुष्टीकरणातून जायचा. दाड्या कुरवाळल्या की हो नेता असा असतो प्रकार. त्यासाठी राष्ट्रहित का पणाला लावावं लागेल, माझी खुर्ची शाबूत राहिली पाहिजे या हव्यासापोटी तत्कालीन सत्ताधीशांनी देशविघातक कृत्यांनाही संरक्षण दिले. वक्फला देशभरात पाय पसरायला दिलेली मुभा, रस्ते अडवून नमाज अदा करण्याची परवानगी, भोंग्याला मिळणाऱ्या सवलती, गोमातेला ओरबाडणाऱ्यांचं लांगुल चालन अशी असंख्य उदाहरणं त्या बाबतीत सांगता येतील. एकगठ्ठा होणारं मतदान या एकाच निकषावर धर्मांधतेला खतपाणी घालण्यात आलं. त्यातून 60 वर्ष सत्ता एकाच कुटुंबाकडे राहील. पण भारत देशाचं, Maharashtra सारख्या सक्षम राज्याचं त्यामुळे अतोनात नुकसान झालं. पण त्याची चिंता कुणाला? देश बुडाला तरी चालेल, पण स्वतःचं साम्राज्य वाचलं पाहिजे ही भावना मनात ठेवणाऱ्यांकडून दुसरी काय अपेक्षा करणार? देशात तंत्रज्ञानाची रुजवात करणारा नेता म्हणून काँग्रेसी राजीव गांधींचं कौतुक करतात. त्यांच्यामुळं भारत देश नवी उंची गाठू शकला अशा फुशारक्याही मारतात. वास्तवात या नेत्यानं धर्मांधतेचं विष अधिक गडद केलं. शहाबानो प्रकरणाचा दाखला त्यासाठी पुरेसा ठरेल. हा निकाल एका खटल्यापुरता मर्यादित राहणारा नव्हता, तर समस्त मुस्लिम महिलांना न्याय हक्कांची जाणीव करून देणारा होता. त्यामुळंच हादरलेला मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आणि जमात उलेमा हिंद यांनी त्याविरोधात जोरदार आंदोलन पुकारलं. हा निर्णय म्हणजे शरीयत आणि इस्लाममध्ये हस्तक्षेप आहे असा अपप्रचार सर्वत्र करण्यात आला. या निवाड्याविरुद्ध जन आंदोलनं उभारली गेली. भारतातील सर्व राज्यातून मोर्चे, परिषदा भरवण्यात येऊ लागल्या. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या सदस्यांनी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांची भेट घेऊन हा निर्णय मागे घेण्यासंदर्भात दबाव वाढवला. हे देशातील एकमेव असं प्रकरण होतं ज्यात सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिल्यानंतर तो रद्द करण्यासाठी संसदेच्या नियमांची पायमल्ली करण्यात आली. संसद विरुद्ध राजकीय पक्ष, मानवता विरुद्ध धर्मांधता या लढाईत धर्मांधता जिंकली. राजीव गांधींनी गैरमार्गाने हा खटला रद्दबातल ठरवला आणि लोकशाहीची हत्या केली. ही घटना जुनी असली तरी तिच्या भोवतालचे संदर्भ आजही ताजे आहेत आणि ते कित्येक नव्या प्रश्नांना जन्म घालतात. राजीव गांधी पॉलिटिकल ब्लॅकमेलिंगला बळी पडले. धर्मांध मुस्लिमांकडून होणारं एक गट्टा मतदान थांबलं तर दुकान बंद करावं लागेल या भीतीपोटी त्यांनी संविधानाचा खून केला. पुढे राजीव यांच्या पावलावर पाऊल टाकत काँग्रेसचा तुष्टीकरणाच्या मार्गाने सुरू झालेला प्रवास आजही अखंड सुरू आहे. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात मुख्य रस्ते रहदारीसाठी बंद करून ते नमाज पठणासाठी खुले केले जातात.
गाईला कापा असे फतवे निघतात आणि आपले राजकारणी मूग गिळून गप्प बसतात. मोकळे भूखंड, शासकीय जमिनी आणि हिंदूंच्या धार्मिक स्थळावर होणारं इस्लामी अतिक्रमण, दहशतवादी याकूब मेमनच्या सन्मानार्थ सजवलेली कबर, त्याच्या उदात्तीकरणासाठी निघणारे मोर्चे, त्यासाठी राजकारण्यांकडून मिळणारा आर्थिक बळ, याहून मोठं लांगुल चालन ते काय? 2014 नंतर सत्ता बदल झाल्यापासून हे प्रकार जवळपास बंद होत आहे. पण Maharashtra त 2019 नंतर या धर्मांध शक्तीने पुन्हा डोकं वर काढलं. सत्तांध राज्यकर्त्यांनी खुर्च्या वाचवण्यासाठी दाढ्या कुरवाळण्यास सुरुवात केली म्हटल्यावर ते दुप्पट वेगाने. ज्या गल्ल्या 5 वर्ष शांत होत्या तेथे धर्मांधांचा हैदोस वाढला. आपला टक्का वाढवण्यासाठी बांगलादेशी रोहिंग्यांच्या वस्त्या वसवण्यात आल्या. त्यांना रेशन कार्ड, आधार कार्ड, वीज बिल, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्रही मिळालं. या गैरकृत्यांना पाठीशी घालण्याची बक्षिसी महाविकास आघाडीला लोकसभेत मिळाली. पण विधानसभेत Hindu मतदार जागृत झाला. Devendra Fadnavis यांनी मांडलेल्या 2% मतांच्या समीकरणानुसार त्यांनी एकतेची ताकद दाखवून दिली. फडणवीस सुरुवातीपासूनच सांगत होते, त्यांच्यापेक्षा 2% मतं अधिक मिळाली तर विधानसभेला आपण सहज जिंकू. मतदारांनी फडणवीसांचे शब्द कृतीतून सिद्ध केले. लोकसभेच्या निकालानं हुरळून गेलेल्या महाविकास आघाडीनं त्याकडे दुर्लक्ष केलं आणि राजकीय विजनवास पदरात पाडून घेतला. Maharashtra त विधानसभेच्या 38 जागा अशा आहेत जिथं मुस्लिमांची मतदारसंख्या 20% अधिक आहे. त्यामुळे तिथं आपल्याला हमखास यश मिळेल अशा भ्रमात महाविकास आघाडी होती. पण घडलं उलटच. महायुतीने त्यातल्या 22 जागावरती निर्विवाद विजय मिळवला. विशेष म्हणजे त्यात सर्वाधिक 14 जागांचा वाटा भाजपचा. त्या खालोखाल शिंदेच्या Shivsena नं 6 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 2 जागा जिंकल्या. या उलट तुष्टीकरण करूनही महाविकास आघाडीच्या पदरात केवळ 13 जागा पडल्या. धर्मांध मुस्लिमांचे कैवारी म्हणवणाऱ्या काँग्रेसचा टक्का मोठ्या प्रमाणात घटला. त्यांना 5 तर उबाठाला सर्वाधिक 6 जागा मिळाल्या. शरद पवारांची गाडी 2च जागावरती अडकली. समाजवादी पक्षानं त्यांच्या 2 जागा राखल्या तर MIMनं 2 पैकी 1 जागा गमावली. Maharashtra तील जनतेनं फेक नॅरेटिव्हचा खात्मा करीत विकासाचं व्हिजन मांडणाऱ्यांना साथ दिली. सत्तेसाठी आता धर्मांध मुस्लिम नकोत हेच या निवडणुकीनं दाखवून दिलं. विकासाच्या बाजूनं कौल देताना मतदारांनी महायुतीतील घटक पक्षांनाही Hindu म्हणून Hindu हितासाठी व्यापक विचार करण्याचा सुस्पष्ट संदेश दिला. विशेषतः Shivsena आणि राष्ट्रवादीच्या खात्यात जो फुगीर आकडा दिसतो त्यामागं हिंदूंची एकजूट हे महत्वाचं कारण आहे. Hindu हिताचं राजकारण केलं तरच या पक्षांना भविष्य आहे हेही या निकालानं दाखवून दिलं. मुस्लिमांना संविधानिक अधिकारानुसारच वागणूक द्या. एकगट्टा मतदान होतंय म्हणून त्यांचे लाड करायचे थांबवा. मुस्लिमपूरक राजकारण करायचे दिवस आता संपले. शरद पवार आतापर्यंत ज्या निधर्मी राजकारणाची मांडणी करत आले त्याचा बुरखाही मतदारांनी या निवडणुकीत फाडला. शिंदे आणि अजित पवारांसाठी हा सूचक इशारा आहे.
हिंदुत्वाचा विचार कुठल्या एका पक्षाचा नसून तो सबंध भारतवासियांना जोडणारा आहे. त्यामुळे राजकारणात टिकायचं असेल तर हिंदुत्वाचा धागा पकडूनच पुढे जावं लागेल. राजकारणातली हिंदुत्वाची अपरिहार्यता ओळखा आणि वेळीच शहाणे व्हा. धन्यवाद.